अंबेजोगाई जवळील लोखंडी सावरगाव या ग्रामीण भागात जनसेवा प्रतिष्ठान आणि सागर बेले सामाजिक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या 25 वर्षांपासून 1 जानेवारी रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. सामाजिक बांधिलकीतून आणि रुग्णांना लागणारे रक्त याचा विचार करून या शिबिराचे आयोजन केले जाते. या शिबिरात भाजपाचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, माजी जिल्हा परिषद सदस्य शंकर उबाळे, लोखंडी सावरगावचे सरपंच शीतलताई देशमुख, माजी सरपंच श्रीपत रायवाडीचे राजेंद्र जाधव, माजी सरपंच वरपगावचे अंकुश शिंदे, माजी सरपंच लोखंडी सावरगावचे गंगाधर देशमुख, जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब शेळके, जनसेवा प्रतिष्ठानचे सचिव आणि मंत्री धर्मराव आत्राम यांचे OSD doctor Ram Munde, engineer Govind Shelke, सहशिक्षक रामसिंग बेले, उपजिल्हा रुग्णालय केज येथील वैद्यकीय अधीक्षक दत्तात्रय केंद्रे, मानसिक आरोग्य आणि वंध्यत्व आरोग्य केंद्र प्रमुख लोखंडी सावरगावचे चंद्रकांत चव्हाण, आदर्श शिक्षक डॉक्टर कमलाकर राऊत आदींची उपस्थिती होती. या रक्तदान शिबिरात जवळपास 16 रक्तदात्यांनी रक्तदान केले. कार्यक्रमात मोठ्या संख्येने गावातील मंडळींची उपस्थिती होती.
मला वाटतं आपल्याला मदत कोणी करीत असेल तर आपणही कुणाला मदत केली पाहिजे, ही भावना मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची आहे. म्हणून ह्या सगळ्या कार्यक्रमाचा बेले सर असतील, डॉक्टर असतील, गोविंद शेळके असतील, सर्व युवक असतील, मला वाटतं हा कार्यक्रम खूप आनंदाने घेतात. मला वाटतं ह्याच त्यांना शुभेच्छा आहेत. असंच पुढं त्यांच्या हातानं समाजाचं चांगलं काम व्हावं. जिथं माझी गरज आहे तिथं मी कुटुंबातला म्हणून तुमच्यावर कालही होतो, आजही उद्याही आहे मला. आणि सगळ्यात महत्त्वाचं डॉक्टर साहेब, डॉक्टर विमल मुंदडांनी पहिलं वर्ष सुरू केलं आणि या 25 वर्षात आमच्या कुटुंबातला माणूस या कार्यक्रमाला नाही असं कधी घडलं नाही. म्हणजे राजकारणातले बदलाव झाले, स्थित्यंतर आली, पद असेल नसेल, पण ह्या तरुणांनी आम्हाला टाळलं नाही. मला वाटतं हेच नातं माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. मी दरवर्षी 1 तारीख आली की लक्ष ठेवतोय, आपल्याला जायचंय. निमंत्रण येतंय पण निमंत्रणाच्या आधी मानसिकता होते. यावर्षी बेले सर काल आले, मी गडबडीत होतो, मला एका अंत्यविधीला जायचं होतं, पण बेले सर म्हणले 31 तारखेला आहे. मला धक्का बसला, म्हणले 31ला का? ते म्हणले 25 वर्ष झालं म्हणून आम्ही 31 तारखेला घेतलं. परत एकदा तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, रक्तदात्यांचं अभिनंदन करतो आणि तरुणांनाही आवाहन करतो, ह्या चळवळीत आपण सहभाग नोंदवा, फक्त पाठिंबा देऊ नका. धन्यवाद.
गावातील जे महापुरुष आहेत, महापुरुषांचे पुतळे असतील किंवा त्या विचारानं चालणारे लोक असतील, यांच्यामुळे आम्ही कुठंतरी पुढं गेलेलो आहेत. काकाजी, मी तुम्हाला आता माहीत नसेल, यावर्षी पण मी आमच्या विभागाचे जे संघटना आहे, राजपत्रित अधिकारी वर्ग 1 आणि 2ची संघटना आहे. त्यावेळी मागच्या वेळी मी सचिव होतो, यावेळी मी अध्यक्ष झालो आहे. म्हणजे दोन वेळा राज्य पातळीवरची निवडणूक लढविणारा मी एकमेव अधिकारी आहे. आणि हे कशामुळे झालं काकाजी की हे जे माझे सहकारी आहेत, हे म्हणजे माझ्या गावाने जे मला आदर्श दिलेले आहे की आणि सर्वांसोबत राहण्याची जी आपल्यामध्ये पूर्वीपासून अगदी शालेय जीवनापासून जी ही लागलेली आहे, त्यामुळं मी या एवढ्या उंचीवर गेलेलो आहे. अगदी आमच्या संघटनेत जॉईंट कमिशनर, असिस्टंट कमिशनर, मी सगळ्यात खालच्या पदावर आहे, अन्न सुरक्षा अधिकारी वर्ग 2च्या, तरी या संघटनेचा मी अध्यक्ष आहे. म्हणजे हे जे आहे असे विचार गावातून हे पुढे जावेत अशी आमची भावना आहे. आता आम्ही पण मी आता 46-47 वर्षात आलेलो आहे. नवीन पिढीने पुढे यावं अशी मी मागच्या वेळी भावना व्यक्त केली होती, पण दुर्दैवानं तसं होताना दिसत नाही. सामाजिक कार्यक्रमाकडे पाहण्याचा कल, कारण आपले आयडॉल कोण ठेवावे हे सामाजिक पिढीला जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये हे होणार नाही. नवीन वर्षाचं स्वागत सुरुवात करण्याची जी परंपरा आहे की रक्तदानानं करावे की व्यसनाधीनतेपासून थोडं दूर गेलं पाहिजे, की गुरुजींनी जो विचार मांडला होता त्यातून हे रक्तदानाचे शिबिर सुरू झालेलं आहे. यापुढे मी गावातील सर्व समाजाच्या तरुणांना कळकळीचं आवाहन करतो की आपल्या गावचं नाव कुठेही निघालं तर ते चांगल्या पद्धतीने निघालं पाहिजे. गावामध्ये जे सामाजिक घडी आहे बसलेली आपल्या, ही कुठेही बिघडली नाही पाहिजे. सर्वांनी सलोख्यानं एकत्रित काम केलं पाहिजे. या ठिकाणी रक्तदानाच्या कार्यक्रमात पण हे मी थोडा बोलत जरी असेल तरी मला अतिशयोक्ती तुम्हाला जरी वाटत असेल तर मग कोणीतरी बोलण्याची गरज आहे, ही काळाची गरज आहे. यापुढे सर्वजण व्यासपीठावर जे आहेत या कार्यक्रमासाठी आम्हाला काकाजी नेहमीच उपस्थित राहतात.
प्रतिनिधी Jogoji Sabne, NTV news Marathi, Ambajogai, Beed.